त्यांचा सत्कार आपण करणार आहोत. मगाशी सागर नव्हता या ठिकाणी, त्याचा स्पेशल सत्कार केला जातोय. सागर welcome. यांची खूप मेहनत आहे आणि शेठचे नेहमीच पाठीराखे आहेत, यांचा सत्कार केला जातोय. सागर welcome. आपल्यामध्ये या ठिकाणी सागर आपला आपण पाहतोय, आमचे कमिटी मेंबर. मित्रांनो, ही जी टुर्नामेंट आहे, या टुर्नामेंटची जी ट्रॉफी आपण पाहतोय, ही ट्रॉफी ही अहमदाबादवरून आलेली ट्रॉफी आहे. आणि जर पाहिलं गेलं तर या ट्रॉफीसाठी बराचसा दिवस लागला, वेळ लागला. आणि शेट, या अगोदर एक प्रश्न आहे, आपण ही टुर्नामेंट पहिल्या वर्षी आपण टुर्नामेंट केली, त्यानंतर दुसऱ्या वर्षी आपण फ्लड लाईट लावला, थर्ड टायमाला आपण या ठिकाणी ग्रास लावला. शेट, हे एवढी मोठी टुर्नामेंट कशा प्रकारे शक्य करता? म्हणजे एवढी मेहनत, एवढं कशा प्रकारे हे स्वप्न कशा प्रकारे आपण साकार करता?
मित्रांनो, हे जे ग्राउंड बनवताना आहे ना, इथे फार जंगल होता, जंगल. पहिलं पर्व नांदेपाडा फकीरपाडा या ग्राउंडवरती झालं. त्यानंतर मनात आलं की आपला स्वतःचा ग्राउंड असणं गरजेचं आहे. ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने हे ग्राउंड होणं गरजेचं आहे. तर मग इथे फार मोठं जंगल होतं, एकदम जंगलासारखं होतं. इथून एक छोटीशी पायवाट होती. लोक, मागचे शेतकरी किंवा गुरं राखणारे लोक हे जायचे. आणि पश्चिमेच्या बाजूला साधारणतः एक 13-14 फूट खोल दरी होती आणि हा ग्राउंड असा पूर्ण वरपर्यंत होता. ज्यावेळेला मी सुरुवात केली त्यावेळेला त्याचा सर्वे केला पहिल्यांदा, त्याच्यानंतर त्याची दिशा मोजून घेतली की हे ग्राउंड कशा पद्धतीने बसणार आहे. मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा बरेच लोक इथले झिराडपाड्यातले लोक यायचे पाहायला. हे फार खोल याच्यामध्ये असणारं हे ग्राउंड हे कसं तयार होणार अशी प्रत्येकाच्या मनात शंका यायची. यायचे लोक बघायचे आणि बोलायचे की हे ग्राउंड होईल का तयार, कारण एकदम पार एका बाजूला आत्ता जो व्यासपीठ आहे म्हणजे स्टेज जो आहे ह्याच्या खाली पूर्ण दगड आहे, दगड एकदम खडकाळ भाग होता, एकदम खडकाळ भाग. आणि हा खडकाळ भाग फोडत असताना झिराडपाड्याचे लोक यायचे, बघायचे. आमचे जे सहकारी होते साई क्रीडा मंडळाचे, की कधीपर्यंत पूर्ण होईल अशी शंका होती प्रत्येकाच्या मनात. पण एकदा मनात आणलं आणि मग सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 8-8:30 वाजेपर्यंत माझे सगळे साई क्रीडा मंडळाचे सहकारी, ग्रामस्थ झिराड आणि झिराडपाड्यातले अनेक लोक होते, ते प्रत्येक वेळी इथे येऊन जायचे. मग त्यांनीही सुरुवात केली की आम्हाला लागणारा चहा, नाश्ता तिथे प्रत्येक वेळेला झिराडपाड्यातून लोक घेऊन यायचे. आणि मग हळू हळू हळूहळू गेले 7 ते 8 महिने लागले हा ग्राउंड तयार करायला. आणि याचे जे काय दगड वगैरे निघाले होते त्याची ह्याच ग्राउंडला आणि गावातील बऱ्याच ठिकाणावरती त्याची संरक्षण भिंत बांधण्यात आली. आणि एका साईडला दरी होती इकडनं निघालेली, जी दरीमध्ये माती घालून आज हा ग्राउंड पूर्ण ग्रास लावून कंप्लीट आहे. गेल्या वर्षी एकदम फार घाईत घाईत बनवत होतो. मित्रांनो, सर्व ग्रामस्थांनाही सांगेन मी झिराडच्या, हे जेव्हा ग्राउंड एकदम फास्ट लेवलवरती बनवलं, कारण अलिबाग प्रीमियर लीगचे दुसऱ्या पर्वाची तारीख जवळ आली होती, एकदम जोरात फास्टमध्ये रात्रंदिवस काम चालू होतं आणि ह्या पावसाळ्यामध्ये हे पूर्ण खाली बसलं होतं. त्याचे सगळे वरचे फेवर ब्लॉक, काही भिंती तूटफूट झाली होती, पश्चिमेच्या बाजूची बरीचशी भिंत देखील पडली होती. पुन्हा याच्यावरती परत 8 ते 10 लाख रुपये आम्हाला खर्च करावा लागला. आणि ह्याच्यावरती आज हे ग्राउंड जेव्हा बनताना हे जे लॉन लागलं आहे हे कम्प्लिटली 10 लाख रुपये लागले. आणि ते बनवताना रणजित म्हणून बैरोल्यावरून घरत आहे, रणजित घरत, त्यांनी बिचाऱ्यांनी ही 2-2.5 महिन्यामध्ये मेहनत करून हा ओरिजिनल ग्रास म्हणजे जो खरोखर लेदरसाठी खेळला जातो तो ग्रास लावला. त्याला काही पैसेही त्याच्यातून मिळाले नाही, कारण तो माझ्याकडे वारंवार खंत व्यक्त करत होता की शेठ मला याच्यात प्रॉफिटही झालं नाही, तरी मी लास्ट मोमेंटपर्यंत आत्तापर्यंत त्याच्यावरती रोजच मी आरडाओरड करत होतो, कंप्लीट नाही झालं आहे, काही ठिकाणावरती अजून बाकी आहे, काही ठिकाणावरती ग्रवत कंप्लीट नाही झालं आहे. पण आज मी ज्या वेळेला ह्या झिराड गावाचं नाव, ह्या झिराड गावानी हे केलेलं ग्राउंड आणि आज इथे ज्या इंटरनॅशनल फ्लड्स लागलेले आहेत, हे 72 लाखाचे फ्लड्स आहेत मित्रांनो. हे आहे ना पहिली संकल्पना आणि मनात विचार आला की हे 72 लाख रुपये कसे गोळा होतील. तर मित्रांनो, ना कोणाकडनं हे घेताना मी इथल्या धनिक लोकांना फक्त माझं म्हणणं ठेवलं त्यांच्याकडे, त्यांना लागणारी जी व्यवस्था होती ती व्यवस्था ग्रुप ग्रामपंचायतीने दिली. आणि हे साधारणतः 18-19 लाख रुपयाचा एक फ्लड लाईट आहे, त्याच्यामध्ये आधी लाईट टाकाव्या देखील लागल्या. त्याच्यानंतर पूर्ण वर्ष गेल्यानंतर ह्या वर्षीही त्याला साधारणतः 1.5 लाख रुपयाचे ऑनलाईन आम्ही दिल्लीला त्यांचे पैसे पाठवले आणि काही लाईट्स गेल्या होत्या, काही वायर कट झाली होती ती पुन्हा लावली. मित्रांनो, हे आज करताना आज इथे साधारणतः 10 ते 12 हजार पब्लिक आली होती आणि त्याच्यामध्ये झिराड गावाचं नाव किंवा त्याच्यात माझंही कौतुक करण्यात आलं. पण हे कौतुक करताना मी साई क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि त्याचे सर्व सन्माननीय सदस्य, झिराड गावातील झिराडपाड्यातील सर्व सन्माननीय इथे जे यायचे त्यांनी ज्यांनी प्रत्येकाने योगदान दिलेलं आहे. आणि झिराड गावाचं सर्वात महत्त्वाचं सांगायचं तर ग्रामपंचायतीच्या गुरचरणामध्ये असलेला हा ग्राउंड, त्याच्यामध्ये पंचांचा महत्त्वाचा योगदान, ग्रामस्थ झिराड लोकांचा योगदान आहे. मित्रांनो, हे ग्राउंड बनलं आज, याला फार मोठा दर्जा आला आहे. झिराड गावाचं नाव तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, तर पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर गेलं. फार आज आनंद होत आहे, कारण हे गाव फार छोटं होतं, कधी नावामध्ये लौकिक नव्हतं आणि आज ते लौकिक झालं, त्याबद्दल फार आनंद होतो आहे. हे ग्राउंड बनवण्यासाठी सर्वांची फार झिराड ग्रामस्थांची, साई क्रीडा मंडळाच्या सदस्यांची, विरेशजी खडेकर असेल, सोहेबजी मुल्ला असेल, त्याच्यानंतर अनेक मेंबर्स होते, त्यांनी प्रशांत असेल, सगळ्यांनीच इथे कंटिन्युअस उभे राहून, म्हणजे सकाळी यायचे, रात्री 8-9ला जायचे. मी त्यांना सर्वांना मनापासून त्यांचं कौतुक व्यक्त करेन, कारण झिराड गावाचं नाव बाहेर नेण्यासाठी आपण सगळेजण त्याचे खऱ्या अर्थाने मदतगार आहात आणि तो गावाचं नाव आपण पुढे घेऊन गेलात. मी धन्यवाद देईन. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न, पहिल्या वर्षी मी पाहिलं ग्राउंड, दुसऱ्या वर्षी फ्लडलाईट पाहिलं आणि आता मात्र ग्रास पाहिला, मग चौथ्या वर्षासाठी सेट नवीन संकल्पना काय असणार आहे?
नक्कीच कोणाची जर इच्छा असेल अलिबाग प्रीमियर लीगचं चौथं वर्ष घेण्याचं, आपण तर कधीही पण तयार आहोत, कारण आपल्यामध्ये करण्याची तेवढी कॅपॅसिटी आहे. आणि माझ्याबरोबर असलेल्या साई क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय सदस्य, साई महिला मंडळ आहे आणि ग्रामस्थ झिराड असल्याकारणाने चौथा वर्ष तर ह्याच्यापेक्षा जोरदार असेल हेही आज मी तुम्हाला सांगतोय. पण जर कोणाला जर अलिबाग प्रीमियर लीग जर कोणाला पर्व चौथं जर कोणाला करायचं असेल तर करूही शकतो, आणि जर नाही केलं तर चौथं पर्वही याच्यापेक्षाही जानदार आणि शानदार असणार आहे, हेही सांगतो मी.
नक्कीच साहेब, धन्यवाद. आपण या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त केलं, धन्यवाद साहेब, कारण आपण कोविड काळामध्ये केलेली कामं आपली नेहमीच यादगार असणारी आणि दरवर्षी आपण असेच कार्यक्रम आयोजित करत आहात अशी आमची श्रीचरणी प्रार्थना आहे. आणि आपण आता एक सर्वात महत्वाचं राहिलंय, ही जी ट्रॉफी आपण पाहतोय, ही ट्रॉफीची किंमत आपण पाहतोय 4,49,000. ही गोल्ड प्लेटेड ट्रॉफी आहे. श्री मित्तल उद्योग याच्याकडून बनवलेली ही ट्रॉफी. याचं बिल आम्ही तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. बघा, याचं बिल, गोल्ड प्लेटेड ही ट्रॉफी, गोल्ड प्लेटेड ट्रॉफी आहे, त्याचं हे बिल आपण पाहतोय. चमकदार ट्रॉफी आपण आहे, त्याच्यावरती मुलायम लागलेला आहे, तो सोन्याची परत त्याच्यावरती लागलेली आहे. हे पूर्ण गोल्ड ट्रॉफी आपण पाहतोय आणि हे बिल तुमच्या समोर आहे.
मित्रांनो, आपण लोकांना असं वाटत होतं की पारितोषिकमध्ये वाढ होईल. 3 लाख रुपयाचं पारितोषिक आहे, ते 4 नव्हे, 5 नव्हे, 6 नव्हे तर 7 मध्ये जाईल. नाही मित्रांनो, मी क्रिकेट स्पर्धा कोणाशी खेळत नाही आहे, तर क्रिकेट स्पर्धा ही क्रिकेट खेळणाऱ्यांसाठी आहे, हेही लक्षात घ्या. कारण ह्याची प्रथम क्रमांकाचं जर पारितोषिक 3 लाख रुपये आहे तर ट्रॉफी 4,50,000ची आहे, म्हणजे 7,50,000चं पहिलं पारितोषिक आहे, हेही त्यांनी समजून घ्यावं. कारण आम्ही <laughs> हां परत 1 लाख रुपयाची त्याच्यात गाडी देखील आहे. म्हणजे जर आपण स्पर्धा स्पर्धेवाल्याशी नाही करत तर आपण खेळ आणि खेळाचा दर्जा वाढवण्यासाठी स्पर्धा करतोय. धन्यवाद.
की साहेब, आपण ही स्पर्धा 1 वर्ष, 2 वर्ष, 3 नाही, तब्बल 15-18 वर्ष सातत्याने आपल्याच नावाने झाले पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि या अलिबागचा मी चेहरा जो पाहतो, आश्वासक चेहरा म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी पाहतोय, तो आदरणीय दिलीप शेठ यांना पाहतोय. तो प्लीज जोरदार टाळ्या दिलीप शेठसाठी या ठिकाणी. आता आपण वळूया पहिल्या मॅचच्या सेमीफायनलसाठी. दोन संघ या ठिकाणी तयार आहे. पहिल्या मॅचला आपण वळूया थेट कॉमेंट्री बॉक्सच्या जवळ, त्या ठिकाणी यासीन भाई.
धन्यवाद. मागच्या सामन्याचा सामनावीराचा मानकरी हे पारितोषिक आपण घोषित करणार आहोत. मित्रांनो, एका खेळाडूनं अप्रतिम खेळी साकारली, परंतु एक खेळाडू असा होता की त्याने सामना पलटवला, म्हणूनच आपण निवड केलेली आहे. सामनावीराचा मानकरी ठरतोय RM Zirad संघाचा रितेश म्हात्रे. रितेश म्हात्रे यांना विनंती असेल की आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी आपण मुख्य स्टेजवरती जावं.
हॅलो, अरे पहिल्या सेमीफायनलचा सामन्याचा जो होता क्वार्टर, माफा क्वार्टर फायनल वरती जायचंय लगेच. आपण नाणेफेकीचा कौल करणार आहोत. अशोक पाटील यांच्या हस्ते आपण नाणेफेकीचा कौल करणार आहोत. MD वॉरियर्सचे मालक या ठिकाणी यायचंय. MD वॉरियर्सचे मॅनेजर, तसंच लोगोच्या इथे लोगो समोर या. APLचा हा जो लोगो ज्यांनी काढलाय, खरोखर अप्रतिम लोगो या ठिकाणी छायाचित केलेला आहे.